नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा. कुठून बघत आहात व्हिडिओ? झालं का जेवण दुपारचं? नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. शेतातून लाईव्ह घेतलेला आहे आपण शेळ्यांच्या गोठ्यामधून. दुपारचं जेवण झालं का? कमेंट करा मित्रांनो.
या पटापट लाईव्ह या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कमेंट करा मित्रांनो पटापट. गाव कौन सा आहे? हमारा गांव जालना है. आप कहाँ से हो अमोल भैया? हम जालना से है. आप कहाँ से हो? कमेंट कीजिए पटापट. कमेंट करा मित्रांनो, कुठून बघत आहात लाईव्ह? जेवण झालं का दुपारचं? म्हणून बोलता का? ओके. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कमेंट करा मित्रांनो पटापट, कुठून बघत आहात लाईव्ह तुम्ही? छोटस आपलं हे बघा, शेळ्या बसले आहेत एकदम निवांतच बसले. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो पटापट.
कमेंट करा मित्रांनो पटपट. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. नमस्कार नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. काय चाललंय? लय दिवसानंतर भेट झाली बा. काय म्हणलं, काय विसरले काय? काय माहित दादा, काय लग्नाला नाही आले, काय नाही मुलीच्या. लयच माया पतली केली हो तुम्ही. आ वसंत दादा, शाळा किती तारखेपर्यंत चालू आहे आता? शाळेत यायचं होतं आपल्याला नेवाशाला. नेवाशाला शाळेला भेट द्यायची होती एक वेळेस. आपला मुलगा टाकायचा पुढं, तर आपल्याला ऍडमिशन विषयी बोलायचं होतं त्याला सरांना. कधी येऊ तिकडं मग? शाळेत कधी येऊ नेवाशाला? तुमचा नंबर नाही माझ्याकडं, मोबाईल नंबर पाहिजे. तिथं आल्यानंतर कॉन्टॅक्ट झाला पाहिजे, नाहीतर परत आपला मग भेट नाही व्हायची. कसं करायचं सांगा तुम्ही. वसंत दादा, नंबर. अहो कधी पण या, पण नंबर पाहिजे ना तुमचं. कसं सापडणार तुम्ही आम्हाला? तुमचं नाव, नंबर. कधी पण कसं या, नंबर नाव पाहिजे की नाही? काय म्हणले, संध्याकाळी लाईव्ह किती वाजेला? किती वाजेला असणार लाईव्ह?
किती वाजेला घेणार लाईव्ह तुम्ही? लाईव्ह कधी किती वाजता घेणार? आवाज येत नाही का? तुमच्यापर्यंत आवाज येत नाही का? नमस्कार मित्रांनो, सर्वांनी कमेंट करा. दुपारचं जेवण झालं का तुमचं? वसंत दादा, तुम्ही लाईव्ह किती वाजता येणार संध्याकाळी? तुम्ही घ्या लाईव्ह संध्याकाळी 8 वाजता. बर बघू ना, चालतं घेऊ जमलंच तर. एक मिनिट, फोन येऊन राहिला मला, मी बोलतो एक दादा 2 मिनिटं. फोन येऊन राहिला बघा.